कुंभ राशीच्या लोकांनो, या काळात जर तुम्हाला पहिला संकेत दिसला तर सर्वात आधी याबद्दल कुठेही बोलू नका, अन्यथा चांगलं नशीब तुमच्यापासून दुरावेल. कारण मित्रांनो, कुणाची नियत कशी आहे हे तुम्हालाही माहीत नसतं. कुणाची नजर कशी लागेल हे कोणीच सांगू शकत नाही. म्हणून जर या काळात तुमच्या घरात किंवा रस्त्यावर जाताना तुम्हाला कुठेही नोट किंवा काही रक्कम सापडली तर ती रक्कम त्वरित उचलून तुमच्या खिशात ठेवा आणि त्याबद्दल कुणालाही काही सांगू नका, कारण हा संकेत त्या दिव्य शक्तीचा आहे जी तुमच्या घराला स्पर्श करणार आहे. या संकेताचा अर्थ असा आहे की आता तुमच्या जीवनातील समस्या संपणार आहेत आणि तुमच्या घरी समृद्धी येणार आहे. ज्यांना हा संकेत मिळतो ते खरोखरच खूप भाग्यवान असतात. कुंभ राशीच्या लोकांनो, दुसरा संकेत असा आहे की या काळात तुम्हाला अचानक कुठून तरी खूप छान सुगंध येऊ लागेल. तुम्ही कुठेही असलात, घरी, रस्त्यावर किंवा इतरत्र, आणि अचानक खूप मोहक, मनाला आनंद देणारी सुवासना जाणवली तर हेही त्या दिव्य शक्तीचे संकेत आहे. याबाबतही कुणाशी काही बोलू नका. हे तुमच्या अंतःकरणात ठेवून फक्त स्वतः आनंदित व्हा, कारण त्यानंतर तुमच्या जीवनात फक्त फायदेच मिळणार आहे. हा संकेत देखील केवळ निवडक आणि खूप नशीबवान लोकांनाच मिळतो. या संकेताने तुम्ही जे दुःख पाहिलं त्याचं दार बंद होईल आणि सुखाचं दार उघडेल. कुंभ राशीच्या लोकांनो, या काळात तुम्ही बाहेरचं अन्न टाळा, अन्यथा आरोग्य बिघडू शकतं. तुम्ही तुमच्या जीवनसाथी सोबत खरेदीसाठी मॉलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जाऊ शकता. तुमच्या मनात आनंद आणि समाधान असेल. या काळात जोखीम असलेली कामं टाळा. जिथे मन साथ देत नसेल तिथे काम करायचं नाही, अन्यथा तुम्हाला नुकसान सहन करावं लागू शकतं. कामाच्या ठिकाणी वादविवाद टाळा, विशेषतः वरिष्ठांसोबत. तुम्हाला कामाच्या कारणामुळे प्रवास करावा लागू शकतो. एखादी चांगली बातमी मिळू शकते, त्यामुळे तुमचा मूड खूप चांगला राहील. खर्चावर नियंत्रण ठेवा. आर्थिक व्यवहार करताना काळजी घ्या. कोणतेही व्यवहार करताना कागदोपत्री पुरावे ठेवा, अन्यथा फसवणूक होऊ शकते. विशेषतः आर्थिक बाबतीत तुम्हाला आधीही फसवणुकीचा सामना करावा लागला असेल. कुंभ राशीच्या लोकांनो, तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल, इतकं की तुम्हालाही विश्वास बसणार नाही. आर्थिकदृष्ट्या ही वेळ तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुम्ही जे काम हाती घेतले आहे त्यात यश मिळेल. यामुळे तुमच्या मनाला खूप समाधान मिळेल. या काळात तुमची बुद्धी आणि विवेक वाढेल. तुम्ही निर्णय घेताना समजूतदारपणा दाखवाल.
व्यापारामध्ये चांगला नफा होईल. तुम्ही खूप प्रगती कराल, ज्यामुळे लोकही अचंबित होतील. संध्याकाळच्या वेळेस तुम्ही दूर राहत असलेल्या नातेवाईकांकडे जाऊ शकता किंवा त्यांच्याकडून चांगली बातमी मिळू शकते. कौटुंबिक जीवनात जीवनसाथीशी सुसंवाद आणि साथ मिळेल. शुभकार्य आणि प्रवासामुळे खर्च होईल. तुम्हाला प्रवासासाठी कुठेतरी बोलावलं जाऊ शकतं. कुंभ राशीच्या लोकांनो, काही प्रसंगी तुम्ही चिंतेत जाऊ शकता, म्हणून आधीच मानसिक तयारी करून ठेवा. हे शक्य आहे की काही अडचणी येऊ शकतात, पण पन्नास टक्केच शक्यता आहे, त्यामुळे नक्कीच येतील असं नाही. या काळात आरोग्य चांगलं राहील. कोणत्याही प्रकारचा शारीरिक त्रास होणार नाही. तुम्ही तरतरीत आणि उत्साही राहाल. तुमचा आत्मविश्वास प्रबळ राहील आणि त्याचा प्रभाव घरच्यांवरही पडेल. जर तुम्ही फिरायला जात असाल किंवा एखाद्या समारंभाला जात असाल आणि तुमचा स्वतःचा वाहन वापरत असाल तर काळजीपूर्वक वाहन चालवा. दिखावा करू नका, नाहीतर अपघात होऊ शकतो. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ ठीकठाक आहे. नोकरीच्या कारणासाठी लांबचा प्रवास करावा लागू शकतो, त्यामुळे तुमचं कौतुक होईल. नवीन लोकांशी ओळखी होतील. कुंभ राशीच्या लोकांनो, व्यवसाय करणाऱ्यांना कंपनीकडून मोठी डील मिळू शकते, ज्यामुळे आर्थिक लाभ मिळेल. तुम्ही तुमच्या वैयक्तिक अडचणींमधून बाहेर पडण्यात यशस्वी व्हाल. व्यवसायात फारसे बदल करू नका. सध्या जे चाललं आहे ते चालू द्या. कुठल्याही नव्या गोष्टीत बदल करण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा त्रास होऊ शकतो. या काळात अचानक काही अनावश्यक खर्च येऊ शकतात. ज्या गोष्टींसाठी तुम्ही तयार नव्हता त्यात पैसे खर्च करावे लागतील. हे खर्च कदाचित कौटुंबिक गरजांमुळेही असू शकतात. हे वेळ तुमच्यासाठी चांगलं ठरू शकतं. अनेक कामं तुम्ही पूर्ण करू शकता. कुंभ राशीच्या लोकांनो, या दरम्यान एखाद्या व्यक्तीकडून तुम्हाला खूप चांगली सल्ला मिळू शकतो, जो तुमच्या जीवनात खूप उपयोगी पडेल. तुम्ही जर नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर अनुभवी आणि विश्वासू व्यक्तीकडून सल्ला घ्या, त्यामुळे तुमचं काम यशस्वी होणार नाही. या काळात तुमचं मन शांत राहील. काही चिंता असल्या तरी तुम्ही आनंदी राहाल. तुमच्या भावना तुमच्या जीवनसाथीशी शेअर करताना दिसाल. कुंभ राशीच्या लोकांनो, तुमच्यात आणि तुमच्या जोडीदारात मतभेद व वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, पण तुम्ही तुमच्या मतांवर ठाम राहा. काळजी करू नका, कारण ही स्थिती स्थायी भांडण निर्माण करणार नाही.
जरी तुमचा जोडीदार तुमच्या विचारांशी सहमत नसला तरी जेव्हा त्याला समजेल की तुम्ही जे केलं ते योग्य विचारांवर केलं, तेव्हा तो तुमचा अधिक सन्मान करेल. तुमच्या जीवनावर नियंत्रण ठेवा आणि इतर लोक काय म्हणतात किंवा काय करतात याची फारशी काळजी करू नका. त्याऐवजी शांतपणे स्वतःच्या इच्छा व गरजांवर लक्ष केंद्रित करा आणि त्यांचे विश्लेषण करा, जेणेकरून तुम्ही एखाद्या स्पष्ट निष्कर्षावर पोहोचू शकता. याची विशेष काळजी घ्या की तुमच्या निर्णयामुळे एखाद्या अशा व्यक्तीला दुखावलं जाऊ नये जी तुमच्यावर भावनिकदृष्ट्या अवलंबून आहे. कुंभ राशीच्या लोकांनो, या आठवड्यात तुम्ही सर्वोत्तम आरोग्यात आहात आणि आता नवे ध्येय ठरवण्याचा व स्वतःला अधिक कठोर दिनक्रमात बसवण्याचा योग्य वेळ आहे. खेळाडू किंवा शारीरिक मेहनतीचे काम करणाऱ्यांना या आठवड्यात विशेष यश मिळणार आहे. तणावमुक्त, सक्रिय आणि आनंदी वाटत असल्यामुळे कुंभ राशीच्या लोकांनो, या काळात आपल्याला काय काय लक्षात ठेवायला हवे. प्रथम, जर या काळात आपल्या घराच्या मुख्य दारावर काही प्राणी, पक्षी किंवा कोणताही जीव येतो आणि तो काहीही नुकसान करत नसेल तर त्याला मारून, डांबून किंवा ओरडून हुसकावू नका. जर काही त्रास होत नसेल तर त्यांना त्यांच्या वेळेवर तसंच जाऊ द्या. मित्रांनो, माहिती म्हणून सांगतो की प्राणी आणि माणसे त्याच घरात येतात जिथे सुख, शांती आणि सौम्यता असते, जिथे ईश्वराचा आशीर्वाद असतो. म्हणूनच अशा कोणत्याही कृतीपासून दूर राहा. कुंभ राशीच्या लोकांनो, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरात स्वच्छता आणि शांततेचं वातावरण राखा. या काळात मांसाहार, मच्छी, मद्य किंवा कोणत्याही प्रकारच्या नशेपासून दूर राहा, अन्यथा या काळाचा लाभ आपल्याला होणार नाही आणि उलट त्याचे परिणाम विपरीत होऊ शकतात. जर या दिव्य शक्तीने आपल्याला आणि आपल्या घराला स्पर्श केला तर आपले जीवन पूर्णतः बदलून जाईल. आपल्याला नवनवीन संधी मिळतील आणि आपण म्हणाल, हे प्रभू, धन्य आहे तुमची लीला. तुमची लीला अपरंपार आहे. कुंभ राशीच्या लोकांनो, या दिव्य शक्तीच्या प्रभावामुळे आपले शत्रूही आपल्याला काहीही नुकसान करू शकणार नाही. हे येणारे पाच सहा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरू शकतात. चला मित्रांनो, आता आपण त्या संकेतांबाबत जाणून घेऊया जे या दिव्य शक्तीच्या येण्यापूर्वी आपल्याला मिळणार आहे.